नमस्कार मंडळी, मी राहुल रमेश पाटील, सांगली. हवामान साक्षरता या लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. आज 23 जानेवारी दुपारचे 1 वाजलेले आहेत. तर समोर आपल्याला एक ॲनिमेशन चित्र दिसत असेल, तर ॲनिमेशन चित्रामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसून येईल की गेल्या 24 तासातील ढगांची जी परिस्थिती आहे आणि त्याबरोबर बाष्प जे आहे त्याचा एकंदरीत हालचाल, एकंदरीत परिस्थिती जी आहे ती आपल्याला दिसून येईल. तर या ठिकाणी हे जे वेस्टर्न डिस्टर्बन्स म्हणजे आपण त्याला तांत्रिक भाषेमध्ये वेस्टर्न डिस्टर्बन्स म्हणतो आणि आपल्या साध्या भाषेमध्ये पश्चिमी चक्रवात करून पश्चिम दिशेकडून आलेला एक चक्रवात आहे. तर हा बऱ्यापैकी चीनवरती निघून गेलेला आहे. चीनवरून निघून जाण्याबरोबरच काही ढग तो थोडंफार इथं बिहार, उत्तर प्रदेश या ठिकाणी तो थोडेफार थटलेले आहेत आणि जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे ढग आहेत. तर अशा पद्धतीनं हे वेस्टर्न डिस्टर्बन्स पश्चिमी चक्रवात आहे. त्याबरोबर जे श्रीलंकेजवळचं जे वादळ आहे ते वादळ बळकट जरी असलं तरी त्या आसपास असणारी ढगांची परिस्थिती पाहता ते थोडंफार कमकुवत झाले असं दिसतंय. ढगांची परिस्थिती एकंदरीत या ठिकाणी जी आहे दिसत आहे तर ती थोडीफार विस्कटलेली आणि एकसंघ नसलेली, एकसंघ असेल तर ते खूप बळकट जास्त होत असतं असा एकंदरीत समज आहे. तर अशा पद्धतीने ही दोन परिस्थिती आहेत. त्यामुळं तुर्तास तरी जे महाराष्ट्रासमोर दोन संकटं उभं राहिली होती ती थोडीफार शमलेली असं आपण म्हणू शकतो. तर ही दोन संकटं अजूनसुद्धा उभी आहेत, पण थोडीफार शमलेली आहेत. त्याबरोबर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओमान या दिशेकडून, ओमान या देशाच्या दिशेकडून जे वारे आणि हे येत आहेत तर त्यामध्ये हे अरबी समुद्रातील जे बाष्प आहे ते उचलून महाराष्ट्रावरती येत आहेत. त्यामुळे थोडंफार ढगाळ वातावरण महाराष्ट्रावरती झालेलं आहे. दुपारनंतर स्थानिक ढग निर्माण होऊन काही ठिकाणी ढगाळ वातावरण होऊ शकतं. तर महाराष्ट्रावरती बऱ्याच ठिकाणी बाष्प हे चांगल्या प्रमाणे उपलब्ध आहे. पाण्याची वाफ ही मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. थोडंफार जिल्ह्याने आपण जर पाहायला गेलो तर आपण कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर या भागामध्ये हलकंसं ढगाळ वातावरण आहे. त्याबरोबर कोल्हापूर, सांगलीचा काही भाग, सांगलीचा माफ करा, सांगलीचा शिराळा, वाळवा तालुका, कडेगाव, पलूस वगैरे हे जे भाग असतील हे थोडंफार हलकेसे ढगाळ वातावरण आहे. त्याबरोबर सोलापूरचा पश्चिम साताऱ्याचा पश्चिम भाग, पुण्याचा पश्चिम भाग, पुण्याचा बहुतांश भाग, त्याबरोबर उत्तरेकडचा जो अहमदनगरचा भाग आहे, अकोला तालुका, यामध्ये नाशिक बऱ्यापैकी बहुतांश भाग ढगाळ वातावरण आहे. तर अशा पद्धतीने हे ढगाळ वातावरण आहे. जळगाव, नंदुरबार, धुळे, जळगावसुद्धा हे थोडंफार हलकंसं ढगाळ वातावरण आहे. सोलापूरचा काही भागसुद्धा ढगाळ वातावरण झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हे ढगाळ वातावरण आहे. उत्तर विदर्भातील सुद्धा समजा उत्तर भाग आपण जर पाहायला गेला तर वर्धा, अमरावती, एक मिनटं, त्यामध्ये वर्धा असेल, अमरावती असेल, वर्धा असेल, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर अशा पद्धतीनं असेल, यवतमाळ असेल, हे सुद्धा हलक्या पद्धतीने ढगाळ वातावरण या ठिकाणी आहे. परभणीसुद्धा हलकं ढगाळ वातावरण आहे.
माफ करा. तर अशा पद्धतीने हे ढगाळ वातावरण का झालेलं आहे, तर आपण खाली जरी पाहिलं या गोष्टीचे तर खाली पूर्ण कोकण किनारपट्टीवरती केरळ राज्यापर्यंत हे सर्व जे भाग आहे हा हलकासा ढगाळ वातावरण झालेलं आहे. याचं मुख्य कारण म्हणजे मगाशी आपल्याला सांगितल्याप्रमाणे तर हे आहे ते पश्चिम भागाकडून पश्चिम दिशेकडून जे येणारे वारे आहेत तर ते वारे पूर्णपणे येताना अरबी समुद्रावरील बाष्प घेऊन येतात आणि या ठिकाणी हे ढगाळ वातावरण आपल्याला दिसून येईल. या किनारपट्टीवरती ढगाळ वातावरण आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे ढगाळ वातावरण आहे. नाशिक खास करून ढगाळ वातावरण आहे बऱ्यापैकी. आणि पूर्व विदर्भ म्हणजे भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ अशा पद्धतीने हे ढगाळ वातावरण आहे. तर आपण आता <clears throat> वाऱ्याचा विचार करण्याच्या अगोदर एक महत्त्वाची सूचना होती. आपलं हे जे हवामान साक्षरता लोकचळवळ ही जी चळवळ आहे या चळवळीचं जे आपण 53,000 जे प्राथमिक अनुयायी आहात, प्राथमिक आपण सबस्क्रायबर आहात, तर आठवणीनं हे घंटाकारचं चित्र आपण ऑन करून ठेवावं. मी वरचेवर या गोष्टी का सांगत असतो, कारण हे खूपच महत्त्वाचं आहे. घंटाकार चित्र तुम्ही ऑन करून ठेवल्याशिवाय तुम्हाला त्यामध्ये सूचना ज्या आहेत त्या नोटिफिकेशन मिळणार नाहीत आणि तुम्हाला त्याचा लाभ होऊ शकणार नाही. त्यामुळे मला कळकळीची सर्वांना विनंती आहे की तुम्ही घंटाकार चित्र ऑन करून ठेवावं. अशा पद्धतीने हे खूप महत्त्वाचं आहे. तर पुढील आपण अभ्यासामध्ये आपण पाहणार आहोत की वाऱ्याची एकंदरीत परिस्थिती काय आहे. तर नवीन जे एक विषय आहे तर नवीन विषयामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये हे जे वाऱ्याची चक्राकार स्थिती होती ती बळकट स्थितीमध्ये आहेच, पण त्या आसपास असलेले ढग थोडंफार कमकुवत झाल्यामुळे त्याची परिणाम करण्याची क्षमता जी आहे, जी परिणाम उत्तर दक्षिण भारतामध्ये होत होता तर तो थोडाफार कमी झालेला आहे. पण आत्ता सर्वात जी महत्त्वाची घटना आहे ती म्हणजे एक वाऱ्याची चक्राकार स्थिती, अँटी सर्क्युलेशन एक नव्याने अरबी समुद्रामध्ये तयार झालेलं आहे. तर हे तयार झालेलं पुढील काळामध्ये बळकट होतं का काय होतं हे पाहणं खूप गरजेचं आहे. तर यावरती आम्ही लक्ष ठेवून आहोत, योग्य वेळी आपल्याला सूचना देण्यात येतील. त्याबरोबर आपण जर वाऱ्याची दिशा पाहिली तर हे थोडंफार जे वारे आहे ते उलट्या स्वरूपामध्ये नैऋत्येकडून बऱ्यापैकी हिमालयाकडे असे हे उन्हाळा चालू झाल्यासारखे वारे वाहत आहेत. उन्हाळ्यामध्ये सामान्यतः काय होतं की वारे हे उलटे व्हायला चालू होतात, म्हणजे समुद्राकडून हिमालयाकडे असे वारे व्हायला चालू होतात. तर अशा पद्धतीने हे वारे वाहताना आपल्याला दिसत आहेत. एक थोडाफार कमी दाबाचं क्षेत्र किंवा एक वाऱ्याची चक्राकार स्थिती हलकीशी ही उत्तर नेपाळ आणि <laughs> बिहारच्या आसपास ही तयार झालेली आहे. आणि त्याच्या पलीकडे पाहिलं तर हिमालयाच्या पलीकडं हवेचा दाब हा कमी झालेला आहे, तो 1005 हेक्टापास्कल 1006 हेक्टापास्कल इतका आहे. तर हे कमी हवेच्या दाबामुळे, चीनमधील कमी हवेच्या दाबामुळे हे वारे इकडे थोडंफार ओढले जात आहेत. तर अशा पद्धतीने ही वाऱ्याची परिस्थिती होती. ढगांची परिस्थिती आपण मगाशी पाहिलीच. तर अशा पद्धतीने हे जो पश्चिमी चक्रवात जो आहे तर तो बऱ्यापैकी पुढे निघून जाऊन जम्मू काश्मीर, उत्तराखंड, उत्तरांचल अशा पद्धतीने हे वरती जाऊन तो चीनमध्ये बऱ्यापैकी विस्कटलेला आहे. आणि खालचं जे वादळ आहे ते खालच्या वादळाचा परिणामही थोडाफार कमी झालेला आहे.
तर आजच्या दिवसामध्ये थोडंफार ढगाळ वातावरण राहील महाराष्ट्रामध्ये. ते कोणत्या कोणत्या राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहील ते आपल्याला कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये राहील ते मगाशी मी आपल्याला सांगितलं. नाशिकच्या आसपास जे उत्तर महाराष्ट्रातील जे आहेत त्यामध्ये थोडंफार ढगाळ वातावरण राहील. त्याबरोबर पाण्याची वाफ किंवा बाष्प आपण जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रावरती मुबलक प्रमाणामध्ये एकसंघ असे बऱ्यापैकी जास्त बाष्प आलेलं आहे. त्यातल्या त्यात उत्तर महाराष्ट्रामध्ये म्हणजे नाशिकच्या आसपास जे बाष्प आहे ते त्यामुळं दुपारनंतर स्थानिक ढग निर्माण होऊन थोडंफार ढगाळ वातावरण जास्त होण्याची शक्यता आहे आणि हे बाष्पसुद्धा चांगल्या पद्धतीनं उपलब्ध आहे. तर अशा पद्धतीने हे अरबी समुद्रामधील जे बाष्प आहे तर ते ओढून घेऊन ह्यापैकी बऱ्यापैकी गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातील सगळा भाग व्याप्त झालेला आहे. छत्तीसगडसुद्धा या ठिकाणी व्याप्त आहे. तर ही अशा पद्धतीनं घटना आहेत. आणि ह्या घटनेबरोबरच महत्त्वाची ज्या गोष्टी होत्या त्या म्हणजे बागेची काळजी घेणे. आपण संध्याकाळच्या वेळेला बागेला पाणी द्यावं. त्याबरोबर आच्छादन जेवढं नैसर्गिक आच्छादन जेवढं आपल्याला बागेमध्ये करता येईल तेवढं आपण आठवणीनं आपण त्या बागेमध्ये आच्छादन करावं, ही एक आपल्याला विनंती आहे. भारताच्या खालीसुद्धा एक ह्या श्रीलंकेच्या जवळ आहे, त्याबरोबर एक खाली सुमात्राच्या बेटाच्यामध्ये एक सुद्धा मोठं वादळ बऱ्यापैकी इथे एक आहे. त्याचा परिणाम आपल्यावरती काय होत नाही, पण मी एक अवांतर माहिती बाहेरची असावी म्हणून मी आपल्याला ही गोष्टी सांगितल्या. तर जाता जाता महत्त्वाची जी गोष्ट होती तीच की परत अजून मी सांगतो की हवामान साक्षरता या लोकचळवळीचं चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर आपण आठवणीनं घंटा आकाराचं चित्र जे आहे तर ते ऑन करून ठेवावं, कारण घंटा आकाराचं चित्र ऑन केल्याशिवाय आपल्याला सूचना मिळू शकणार नाहीत आणि आपल्याला नवीन व्हिडिओ प्रसारित झालेला पाहता येणार नाही. तरी माझं एक कळकळीची विनंती आहे की आपण घंटा आकार चित्र ऑन करून ठेवावं. धन्यवाद.